नाक्यानाक्यावर चक्का जाम, ट्रकच्या लांबच लांब रांगा आणि पेट्रोल पंपवर वाहनांची तोबा गर्दी. नेमका ट्रक चालकांनी अचानक असा राडा घालण्यास का सुरुवात केली आहे, आंदोलन का पुकारलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. काल नवी मुंबई ट्रक चालकांनी आंदोलन पुकारलं. कालांतराने याला हिंसक वळण मिळालं. आंदोलकांनी थेट पोलिसांवरच दगडफेक करण्यास सुरुवात केली. फक्त मुंबईतच नाही तर पंजाब, हरियाणा, दिल्लीसारख्या राज्यात ट्रक चालक आक्रमक झाले. कारण आहे केंद्र सरकारने आणलेला नवीन मोटार वाहन कायदा. केंद्र सरकारने नुकतंच दंड संहिता बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता आणली आहे. यात नवीन कायद्याला राष्ट्रपतींनीही मंजुरी दिली आहे. निष्काळजीपणे वाहन चालवून गंभीर रस्ता अपघाताला कारणीभूत होणाऱ्या आणि पोलीस किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याला न कळवता पळून जाणाऱ्या चालकांना कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास हिट अँड रन केस. समजा ड्रायव्हरच्या हातून अपघात घडला, त्यात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याने पोलिसांना किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याला न कळवता तिथून पळून गेला तर ड्रायव्हरला सरळ दहा वर्षाचा तुरुंगवास आहे आणि सात लाखांचा दंडही भरावा लागणार आहे. यापूर्वी असं नव्हतं. I P C कलम तीनशे चार अ अंतर्गत आरोपीला दोन वर्षाचा तुरुंगवास होता. यामुळे ट्रक ड्रायव्हर असो किंवा बस चालक यांनी कायद्याला विरोध केलाय. कोणीही जाणून बुजून अपघात करत नाही, मात्र जर ड्रायव्हर मदतीसाठी आला तर आजूबाजूचे लोक त्याला मारतील, याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न अखिल भारतीय ट्रक संघटनेचे अध्यक्ष बालसिंह यांनी केलाय. केंद्र सरकारने आणलेल्या या नवीन कायद्यामुळे ट्रक चालक प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत आणि याचमुळे त्यांनी चक्काजाम आंदोलन देखील केलेलं आहे. ठिकठिकाणी रस्त्यावर टायरही जाळण्यात आलेले आहे. या संपूर्ण घडामोडीनंतर पेट्रोल पंपवर देखील वाहनांची इंधन भरण्यासाठी प्रचंड गर्दी जमा झाल्याची पाहायला मिळते. याबद्दलची अधिक अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.